नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणणार आहोत अक्षय तृतीया. या व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. काय खरेदी करावे, काय खरेदी करू नये, कोणते उपाय करावे ज्यामुळे धनलक्ष्मी लक्ष्मी माता प्रसन्न होईल, नंतर पितरांची सेवा कशी करावी व अक्षय पात्र कसे भरावे. व्हिडिओ खूप डिटेलमध्ये आहे, व्हिडिओ मोठा आहे, पण माझी विनंती आहे की व्हिडिओ संपूर्ण बघावा. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला इतर कोणतेही व्हिडिओ बघण्याची जरूर पडणार नाही. आधी आपण अक्षय तृतीयाविषयी माहिती जाणून घेऊया आणि मग नंतर पुढे उपायांना आणि काय खरेदी करावी याला सुरुवात करूया. अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. या तिथीवर केलेल्या कोणत्याही कार्याचा कधीही क्षय होत नाही, म्हणून या तिथीला अक्षय तिथी मानली गेलेली आहे. या दिवसास धार्मिक महत्त्व आहे, ते कसे तर पाहूया. या दिवशी सत्य व त्रेतायुगाची सुरुवात झाली. याच दिवशी गंगा स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली. याच दिवशी श्री विष्णूचा सहावा अवतार श्री परशुरामांचा जन्म झाला. याच दिवशी व्यासमुनींनी महाभारताच्या लिखाणास आरंभ केला व त्यांनी श्री गणेशांनी ले लेखनिक म्हणून मदत केली. बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे याच दिवशी उघडतात. याच दिवशी महात्मा बसवेश्वरांची जयंती असते. वरील सर्व घटना पाहिल्यावर आपल्याला अक्षय तिथीचे महत्त्व लक्षातच येईल. म्हणून या दिवशी जप, तप, दान, विवाह, गृहप्रवेश, सोने चांदी खरेदी तसेच रेशमी वस्त्र, वर्षभराचे तांदूळ, इतर धान्ये, गहू खरेदी करावेत. त्यामुळे वर्षभर या वस्तूंची कमतरता कधीही जाणवत नाही. सोने चांदी महाग असल्यामुळे काही लक्ष्मीकारक वस्तूंची खरेदी आपण जरूर करावी. या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने पुण्य अक्षय टिकते. या दिवशी खालील वस्तूंचे गरजूंना दान करावे. पाण्याने भरलेला कुंभ, तांदूळ, छत्री, पंखे, चंदन, कलिंगड, खरबूज, काकडी इत्यादी फळे. या दिवशी देवतांना थंड पाण्याने स्नान घालावे. देवतांना चंदन उटी लावावी व पुरणपोळी, आमरस, आंब्याची डाळ, कैरी, पन्ह यांचा नैवेद्य अर्पण करावा. हा जेवढा दिवस हा दिवस जेवढा धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे तेवढाच पितरांसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. या दिवशी देवपूजा झाल्यानंतर पितृपूजनाचा विधी करावा. सर्वप्रथम दोन पत्रावळी घ्यावी, त्यात गहू पसरावे, त्यावर थंड पाण्याने भरलेली सुगडी ठेवावी, त्यात एक रुपयाचे नाणे, सुपारी, अक्षदा टाकाव्यात व आपल्या पितरांचे स्मरण करून त्यांचा आशीर्वाद घ्यावत. नैवेद्य म्हणून दोन्ही ठिकाणी आंबा ठेवावा व मागची प्रथा अशी आहे की पूर्वी याच ठिकाणी या पूर्वी याच दिवशी माठ खरेदी करून थंड पाणी पिण्यास सुरुवात करत असत. याच दिवशी आंबा खाण्यासही सुरुवात करत असत. तर मैत्रिणींनो, आपणही अक्षय तृतीयाला जप, दान, धर्म यथाशक्ती गरजूंना करावा. उल्लेखलेल्या वस्तूंचे दान केल्याने पितरांचे आशीर्वाद मिळते व पुण्य अक्षय टिकते. आता आपण जाणून घेऊया कोणत्या गोष्टी खरेदी केल्याने कोणते पुण्य मिळते व कोणकोणत्या गोष्टी आपण खरेदी कराव्या अक्षय तृतीयाच्या. अशा दहा ते पंधरा वस्तू आहेत की ज्या आपण लक्ष्मीकारक आहे आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी खरेदी करावे. यामुळे लक्ष्मी प्रसन्न राहून आपल्या घरी अक्षय टिकून राहते.
तर पहिली गोष्ट आहे, हे सर्वांनाच माहिती की सोने चांदी खरेदी करावी अक्षय तृतीयाला. पण सोने चांदीचा भाव इतका वाढलेला आहे की त्यामुळे हे सर्वसामान्य लोकांना अक्षय तृतीयाला सोने खरेदी करणे परवडणार नाही. तर त्यामुळे आपण सोनेकारक आणि लक्ष्मीकारक अशा वस्तू घ्या खरेदी करणार आहोत. पहिले गोष्ट म्हणजे गहू. गहू हे सोन्याचे दुसरे प्रतीक मानले जाते, पिवळं सोनं म्हणून मानलं जातं. आणि कापूस, कापूसला आपण पांढरं सोनं म्हणून मानलेलं आहे. हे गहू खरेदी करायचे आहेत आपल्याला, कापूस खरेदी करायचे आहे, पिवळी मोहरी खरेदी करायची आहे, पा पिवळ्या कवळ्या खरेदी करायच्या आहेत, गोमती चक्र खरेदी करायचे आहेत, श्रीयंत्र, लक्ष्मी मातेची मूर्ती, अन्नपूर्णा माता. अन्नपूर्णा माता ज्याच्या घरी नसेल त्यांनी जरूर खरेदी करावी, कारण त्या दिवशी आलेली अन्नपूर्णा माता ही अक्षय टिकून राहील म्हणून घरात कायमची भरभराट राहील. म्हणून अक्षय तृतीयाला लक्ष्मी माता आणि अन्नपूर्णा माता नक्की खरेदी करावी. त्यानंतर हिरवी इलायची, लवंग ह्या सगळ्या लक्ष्मीप्रिय वस्तू आहेत, ह्या जरूर खरेदी कराव्यात. कमळगट्टा, सैंधव मीठ, मीठ खरेदी करायचं आहे. मीठ हे लक्ष्मीचं दुसरं प्रतीक आहे, त्यामुळे मिठाला आवर्जून खरेदी करावे. त्यानंतर नारळ, एकाक्षी नारळ, मोठे नारळ वेगळं आणि एकाक्षी नारळ वेगळं, एकाक्षी नारळ नक्की खरेदी करावं. चंदनाचं लाकूड आणि पितळाची किंवा तांब्याचा कलश. रुई, ही रुई अक्षय तृतीयाला खरेदी केलं तर या खूप शुभ मानलं गेलेलं आहे. त्यानंतर तुळस, मनी प्लांट, आवळा, दुर्वा यासारख्या लक्ष्मीकारक झाडं आपल्याला खरेदी करायचे आहेत. शेतकरी लोक असतील तर त्यांनी शेतीची अवजारं नक्की खरेदी करावी, कारण जमिनीमधून पिवळं सोनं हे उगत असतं. हळद पावडर किंवा हळदीच्या गाठी खरेदी कराव्यात. धने हे लक्ष्मीचं दुसरं प्रतीक मानलं जातं, धने जरूर खरेदी करावी. शंख हा भगवान विष्णूचं प्रतीक मानलं जातं, जेथे भगवान विष्णू तेथे माता लक्ष्मी. त्या दिवशी माठ हा आवर्जून म्हणजे आवर्जून खरेदी करावाच आणि एक पर्स, छोटी पर्स खरेदी करावी. तर ह्या होत्या काही वस्तू की ज्या आपण खरेदी करायच्या आहेत. आता आपण काय दान करावे ज्यामुळे आपल्याला मिळणारे पुण्य हे अक्षय टिकून राहते. शुभ्र वस्त्र दान करायचं. पिवळे आणि लाल वस्त्र ब्राह्मण, गरीब किंवा गरजू व्यक्तींना दान केल्याने पुण्यसंचय वाढतो आणि ग्रहांची शांती होते. जलदान म्हणजेच एक मातीचा कुल्हड किंवा मातीचा माठ, त्याच्यामध्ये पाणी भरून ते दान करायचं किंवा आपल्याला पाणी रोडावरती लावून द्यायचं आहे, ज्यामुळे येणारे जाणारे कोणतेही व्यक्ती ते पाणी पिऊ शकेल. घागर, मटके, कुल्हडमध्ये मातीच्या भांड्यात जर पाणी भरून तुम्ही गरजू व्यक्तींना दिले तर आपले पितृदोष दूर होतात. त्यासोबतच सात्विक अन्नदान केल्याने गहू, तांदूळ, साखर, साजूक तूप, हरभरा डाळ, साखर, मीठ इत्यादी वस्तूंचे अन्नदान करावे. या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करावे. गाईला पोळी खाऊ घालावी किंवा हिरवा चारा खाऊ घालावा, यामुळे आपली प्रगती, अडलेली प्रगती मार्गी लागते. गरजूंना अन्नदान करावे. श्रीसुक्त, कनकधारा स्तोत्र म्हणावे. सप्तधान्य दान करावे.
शंखाने घरामध्ये पाणी शिंपडावे आणि मंगल कलश भरावा. या दिवशी सुपारीसह पा ब्रा ब्राह्मणाला पाणी दान केल्याने तुमच्याकडे समृद्धी येते. या दिवशी पलंग हे दान केल्याने समृद्धी आणि आनंद मिळतो. गरजूंना कपडे दान केल्याने दीर्घायुष्य मिळते. या दिवशी अक्षय तृतीयाला चंदन दान केल्याने अपघाताचा धोका टळतो, म्हणून गरीब लोकांना चंदन दान करावे. ब्राह्मणाला नारळ दान केल्याने पूर्वजांना त्यांच्या पूर्वीच्या पापांपासून मुक्ती मिळते, त्यामुळे ते पितृदोष नाहीसे होतात आपले. आपल्या मुलांना गरीब व्यक्तीस ताक दान करण्यास सांगावे, त्यामुळे तुमच्या मुलांचे शैक्षणिकदृष्ट्या यशस्वी होतात. उदक कुंभदान, ज्या मुलांचे लग्न जमत नाही, ज्यांना मुले हवी आहेत त्यांच्यासाठी हा एक महत्त्वाचा दान मानला जातो. यामध्ये पाणी, कापूर, केशर, तुळशीची पाने आणि सुपारी ठेवून ते कुंभ दान करावे. चप्पल दान केल्याने मृत्यूनंतर नरकात जात नाही. कुंकू दान केल्याने पतीला दीर्घायुष्य व भरभराट मिळते. आणि दही तांदूळ दान केल्याने म्हणजे दही भात दान केल्याने तुम्हाला जीवनात नकारात्मकतेपासून मुक्तता मिळते. हे होते काय वस्तू दान कराव्यात. आता पुढील टॉपिक आहे अक्षय तृतीयाला कोणत्या गोष्टी करू नये किंवा कोणत्या गोष्टी घरी आणू नये. या दिवशी नखे कापू नये, काळे कपडे घालू नये किंवा विकत आणू नये, काटेरी वनस्पती घरी आणू नये, घरात कटकटी, वाद विवाद घडू नये असे वागावे. ॲल्युमिनियमच्या वस्ती घर वस्तू घरी आणू नये, धारदार कुऱ्हाड, चाकू, कैची, नेलकटर या वस्तू घरी आणू नये. केस कापू नये, दाढी करू नये, प्लास्टिकची भांडी घरी आणू नये, पैशांचा देणे घेणे व्यवहार करू नये म्हणजेच कर्ज देऊ नये किंवा घेऊ नये. आता बघूयात आपण पितरांसाठी घागर कशी भरावी, त्यांना आघारी कशी द्यावी आणि घट कसा भरावा. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी घरामध्ये घागर पूजली जाते. घागरीमध्ये पाणी भरून ठेवावे. पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फुल, नाणे टाकून आंब्याच्या डळ्या लावावे. त्यावर ताटात पुरणपोळी, आंब्याचा रस, सारण भात, रंगीत कुर कुरडई, पापड, भजी ठेवली जात. छोट्यावरती छोटासा डांगर ठेवला जात. डांगर हा छोट्या कळसावर ठेवून पूजेचा पूजला जायचा. पितरपूजा, सवासने जेवण दिले जायचे. संपूर्ण संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन जेवण करतात. खानदेशात घरोघरी या ठिकाणी या सणाला अक्षय घट असे म्हटले जाते. पाण्याची घागर भरली जाते. त्याच्यावर छोटे मातीचे दोन मडके ठेवले जातात. त्यावरती खरबूज ठेवायचे, दोन सांजऱ्या कारंजा ठेवल्या जात, दोन आंबे ठेवले जात. यातील छोटे भांडे हे पितरांसाठी असते. आधी या पितरांना पितरांना पाण्याचा घट दिला जातो, त्यानंतरच घरामध्ये नवीन माठ वापरला जात असे. पितरांना श्राद्ध आणि तर्पण विधी या दिवशी केला जातो. सकाळी घराच्या उंबरठ्याचे औक्षण करून आपल्या पूर्वजांचे कृतज्ञ स्मरण केले जाते. कुंकवाचे एक एक बोट हे उंबरठ्यावर उमटवले जाते. पूर्वजांचे एक एक नावे उच्चारून पितरांना पितरांना आमंत्रण दिले जाते आणि दुपारी चुलीवरती घास टाकला जात असे.
प्र प्रत्येक जेवण जेवणाचं ताट वाढून ते अग्नीवरती एक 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 घास पितरांची नावं घेऊन टाकला जात असे. आधी पहिले गोवऱ्या पेटवायचे, थोडेसे लाकडं पेटवायचे, त्याचा विस्तू होऊ द्यायचा आणि त्यामध्ये प्रत्येक घरातील व्यक्ती एक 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 पाच घास टाकत असे आणि ते प्र प्रत्येक पितरांचा घा घा एका घासावरती नाव घेत असे. त्या पूर्ण आमरस, पुरणपोळी, डाळीची रशी आणि कुडाई पापड असं जबरदस्त बेत असून आंबे खाण्याची सुरुवात याच दिवसापासून केली जात असे. आता आपण पाहणार आहोत अक्षय तृतीयाचे उपाय आणि तोडगे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड टिकून राहते. यासाठी आपल्याला काही लक्ष्मीकारक पोटल्या तयार करायच्या आहे, आपल्याला अक्षय पात्र भरायचे आहे. आपण अक्षय पात्राचीही माहिती घेणार आहोत आणि काहीतरी उपाय असे आहेत की जे आपण त्या दिवशी करायचे आहेत. सर्वात आधी आपल्याला तीन दिवे लावायचे आहेत. एक दिवा माठाजवळ पितरांसाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे माठाजवळ किचनमध्ये. दुसरा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे, ज्यात काळी तीळ आणि पिवळी मोहरी असणार आहे. आणि उंबरठ्यावरती संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे, त्यात काळी तीळ असणार आहे. आपल्याला एक पोटली तयार करायची, धनवर्ष पोटली असे म्हटले जाते. या दिवशी आपल्याला पूजा करताना पाच गोमती चक्र, पाच कमळगट्टा, पिवळी कवडी पाच, एक मुठ्ठी पिवळे तांदूळ आणि एक मुठ्ठी धने, एक चांदीचा सिक्का किंवा पैशांचा एक डॉलर लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचा आहे. लक्ष्मी मातेसमोर जायचं आहे, फोटोसमोर श्री मंत्र म्हणायचा आहे, लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणायचा आहे आणि कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे. कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे. या मंत्रांनी ती कवडी सॉरी ती पोटली आपल्याला भारीत करून घ्यायची आहे आणि ही पोटली आपल्याला तिथं देवीसमोर दिवसभर ठेवून त्यानंतर तिला कलव्याने बांधायची आहे आणि जिथे पैसा ठेवतो त्या ठिकाणी ठेवायची आहे. आपलं कपाट हे दक्षिण पश्चिममुखी असायला हवं आणि त्या ठिकाणी ही धनवर्ष पोटली ठेवायची आहे. अजून छोटे छोट्या अशा दोन पोटल्या करायच्या आहे, ज्यामध्ये एक मुठी पिवळी मोहरी लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायची आहे. ही याच्यावरती हीच असंच कनकधारा स्तोत्र, लक्ष्मी स्तोत्र मंत्र म्हणून ती धन जिथे कपाट आहे धन ठेवतो त्या ठिकाणी ठेवायची आहे. दुसरी पोटली आपल्याला पाच कवड्यांची ठेवायची किंवा अकरा कवड्यांची, त्याला गंगाजलने धुवायची आहे आणि लाल कपड्यामध्ये बांधून वरती कलवा बांधून ते आपल्याला तसेच मंत्र वगैरे म्हणून आपल्या कपाटात ठेवायचे आहे. अक्षय तृतीयाला आपल्याला गूळ आणि का कापूर हे जळायचं आहे. गच्चीवरती किंवा बाल्कनीमध्ये दही, भात, काळे तीळ ठेवायचे आहे. यामुळे पितृदोष दूर होतो. कावळ्याला पोळी खाऊ घालायची आहे. एक पितृ एक माय व्यक्तीला पितृभोजन द्यायचे आहे आणि कापूर, गुळ, गुग्गुळ, का लवंग आणि तेजपत्ता हे एकत्र जाळायचे आहे. या दिवशी गोकर्णाची मूळ, गोकर्णाच्या झाडाची मूळ आपल्याला घरी आणायची आहे. ती गंगाजलने धुवायची आहे. त्या मुळीला आपल्याला कुंकू लावायचं आहे आणि चांदीच्या पेटीमध्ये ठेवायची आहे. हा उपायसुद्धा एकदम कारगर उपाय आहे. हा उपाय तुम्ही जरूर करून बघा.
या पिवळ्या कापडामध्ये आपल्याला अकरा कवड्या, अकरा गोमती चक्र, एक चांदीचा शिक्का, थोडीशी केशर आणि थोडी हळद ही गुंडाळून नंतर ही परत लाल कपड्यामध्ये गुंडाळून याच्यावरती देवी मंत्र, कनकधारा स्तोत्र, श्रीसूक्त, लक्ष्मीसूक्त म्हणावे आणि ह्या पो पोटलीला आपल्या कपाटात ठेवावे. अजून एक उपाय आहे, पाच गोमती चक्र, थोडेसे पिवळे तांदूळ, थोडी पिवळी मोहरी, कवडी, रुपया किंवा चांदीचा शिक्का आणि छोटा शंख मिळतो तो हे प याची पोटली बांधायची आहे. यावरही सर्व मंत्र स्तोत्र म्हणायचे आहे जेवढे मी सांगितलेले आहे ते. तिला धूप दाखवायची आहे. दिवसभर ही पोटली लक्ष्मी मातेसमोर किंवा देवाऱ्यात ठेवायची आहे आणि नंतर ही तिजोरीत ठेवायची आहे. यानंतर आपण बघणार आहोत या दिवशी घराच्या अक्षय तृतीया येण्याआधी म्हणजे आज आपण काय काय करायचं आहे. अक्षय तृतीयाच्या आधी आपल्याला घरातून सर्व जाळे जळमटे काढायचे आहे, रद्दी पेपर काढायचे आहे, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू घराबाहेर काढायचे आहे, बंद घरडाडे ब का घराबाहेर काढायचे. म्हणजे आपण ज्यावेळेस दिवाळी करतो त्याप्रमाणे आपल्याला घरातली सगळी साफसफाई करायची आहे. अक्षय तृतीयाला उन्हाळ्यातली धनतेरस म्हटले जाते. अक्षय तृतीयाला अक्षय पात्र भरणे तेवढेच गरजेचे आहे. म्हणून ही धनतेरस आणि अक्षय तृतीया आणि अक्षय पात्र जरूर भरावे. अक्षय पात्राविषयी अशी माहिती आहे की ज्यावेळेस पांडव हे वनवासात गेले त्यावेळेस भगवान विष्णूंनी त्यांना अक्षय पात्र दिलेले होते. त्यामुळे कधीही त्यांना धनधान्याची कमतरता भासली नव्हती. त्यामुळे हे अक्षय पात्र आपल्याला भरायचे आहे. अक्षय पात्र भरताना एक मातीचा मा माठ घ्यायचा आहे, छोटंसं मडकं घ्यायचं आहे, जे आपण संक्रांतीला वापरतो ते जरी घेतले तसे तरी चालतं आहे. त्यामध्ये पूर्ण भरून तांदूळ भरायचे आहे. खाली जम खाली आधी थोडेसे हळद टाकायची आणि त्याच्यावरती पूर्ण भरून तांदूळ घ्यायचे. त्यामध्ये अकरा लवंगा किंवा अकरा नाणी ठेवायची आहे. त्यामध्ये एक सोन्याचा सिक्का ठेवायचा आहे आणि त्याची पूजा करायची आहे. हे आहे अक्षय पात्र. त्यानंतर आपल्याला अक्षय तृतीयाला एकाक्षी नारळ लाल कपड्यामध्ये बांधून स्थापन करायचं आहे. अक्षय तृतीयाला चांदीच्या डबीमध्ये मध भरून ठेवायचे आहे. नंतर हे सर्व तिजोरीत ठेवायचं. अक्षय तृतीयाला गुल्लरचे मूळ सुवर्ण ताईतात भरून आपल्या गळ्यात धारण करायचे. गुल्लरचे मूळ म्हणजेच आपल्या औदुंबराच्या झाडाचे मूळ आपल्याला सुवर्ण तायतात भरून ठेवायचे आहे आणि गळ्यात धारण करायचे आहे. अक्षय तृतीयाला अकरा गोमती चक्र लाल कपड्यात गुंडाळून धन ठेवलेल्या जागी ठेवायचे आहे. अक्षय तृतीयाला लक्ष्मी घटक कवड्या, पिवळ्या कवड्या तिजोरी ठेवायची आहे. हे दोघं उपाय मी आधीही सांगितलेले आहेत, त्याच प्रकारचे आहेत हे, पण हे साधे आहे. याच्यात फक्त कवड्या आणि गोमती चक्रांचा उपाय आहे. त्यामध्ये आपण सर्व वस्तू एकत्र करून ठेवलेल्या आहे. ती जरी पहिलीवाली ध धनपोटली अवश्य जरूर करून बघा. नंतर अक्षय तृतीयाच्या दिवशी तीन किंवा पाच गोमती चक्राचे चूर्ण तयार करायचे आहे. ते कुटून घ्यायचे आणि ते चूर्ण मुख्य दरवाजाच्या इथं पसरवायचे आहे. नंतर अक्षय तृतीयाला ललिता सहस्त्रनाम, श्रीसूक्त, त्रिपुरा सुंदरी आणि माता लक्ष्मीची अर्चना जरूर करायची आहे. त्यामुळे आपल्याला घरामध्ये धन प्राप्तीसाठी काही अडचण येत असेल तर अक्षय तृतीयाला हा हे सर्व उपाय जरूर जरूर करून बघावे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मैत्रिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.